नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे धाराशिवच्या एका लहानशा गावात, जिथे मेहनत, चिकाटी आणि चवीचा नाद एकत्र येतो. होय, मी बोलतोय हॉटेल तिरंगाबद्दल. आणि या हॉटेलच्या मागे उभा एक माणूस, जो नदीच्या पुरामुळे दोन तीन वेळा सगळं वाहून गेले तरी हार मानला नाही. होय, मी बोलतोय लक्ष्मण भोसले यांच्याबद्दल आणि त्यांच्या कहाणीबद्दल.
लक्ष्मण भोसले साध्या परिस्थितीत जन्मलेले, मात्र मनात होतं एक मोठं स्वप्न, स्वतःचं काहीतरी करायचं. तिच्या स्वप्नाची सुरुवात झाली या छोट्या हॉटेलपासून. पहिल्या दिवशी फक्त तीन ग्राहक, दुसऱ्या दिवशी चार, पण हळूहळू गावातली माणसं त्याच्या मेहनतीची आणि चवीची ओळख झाली. हो, सुरुवात फार सोपी नव्हती मित्रांनो.
पण नशिबाचा खेळ काहीसा कठीण होता. तीच नदी जिच्या काठावर हॉटेल उभं होतं, तीच नदी तीन वेळा सर्व काही वाहून गेली. पण लक्ष्मण भोसले हार मानले नाहीत. पहिल्यांदा सगळं गेलं, दुसऱ्यांदा पुन्हा बांधलं आणि तिसऱ्यांदा पाणी आलं तरी त्यांनी म्हटलं, नदी वाहतीये पण माझा नाद थांबणार नाही.
आज हॉटेल तिरंगाचं नाव फक्त हॉटेल नाही, तर एक अनुभव आहे. फक्त दोनशे पन्नास रुपयांमध्ये अनलिमिटेड द्वारा मटण. हो, तुम्ही ऐकलत बरोबर, अमर्याद मटण. लोक इतक्या उत्साहाने येतात की थोडक्यात तुम्हाला वाटतं, होय, हेच खरं जादू आहे. आणि मालकांचा तो प्रसिद्ध डायलॉग, नाद करती काय, हा फक्त शब्द नाही, तर एका मेहनतीच्या भावनांचा आवाज आहे. आणि खरं सांगायचं तर हा डायलॉग सोशल मीडियावर तर हिट झाला आहे.
होय मित्रांनो, आज लक्ष्मण भोसले इंस्टाग्रामवर फेमस झाले आहेत. रील्समध्ये लोक म्हणतात, नाद करती काय? लोक फोटो घेतात, थाळ्या उचलतात आणि या हॉटेलचा अनुभव शेअर करतात. आणि हे फक्त हॉटेलचंच नाही, तर एका माणसाच्या जिद्दीचं प्रतीक आहे. सोशल मीडियावर लोकांचं प्रेम पाहून
आज त्यांच्याकडे स्वतःची स्कॉर्पिओ आहे, पण यश फक्त गाडी किंवा पैसा नाही. यश म्हणजे संघर्ष, चिकाटी आणि ग्राहकांचं प्रेम. त्यांच्या मेहनतीने Hotel tirnaga फक्त गावातच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रात ओळखले जाते.
लोक म्हणतात की Hotel tirnaga म्हणजे अनुभव. कोणी स्वादासाठी येतं, कोणी लक्ष्मण भोसले यांना भेटायला. आणि खरं सांगायचं, हॉटेलमध्ये येताना तुम्हाला असे वाटतं की सगळं काही खूप नैसर्गिक आहे. हसणे, बोलणे, चव अनुभवणे. आणि हो, नाद करती काय हा डायलॉग तुमच्या मनात अडकून राहतो.
हीच आहे लक्ष्मण भोसले यांची कहाणी, संघर्ष, मेहनत आणि जिद्दीची. तीच नदी जी त्यांच्या स्वप्नाला काही वेळा वाहून गेली, आज त्यांच्या यशाला अभिमानाने वाहतीये. आणि ह्या कहाणीचा संदेश स्पष्ट आहे, परिस्थिती कितीही कठीण असो, माणूस हरला तरच संपतो. तर मित्रांनो, चला आपण सगळे म्हणू, नाद करती काय, आणि प्रेरणा घेऊ लक्ष्मण भोसले यांच्याकडून.